नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं RUTURAJ TECHNICAL CORNER या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ई श्रम कार्डविषयी सविस्तर माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. ई श्रम कार्डवर नोंदणी कोण करू शकतो? तर प्रत्येक असंघटित कामगार आहे तो प्रत्येक कामगार ई श्रम पोर्टलवर नोंदणी करू शकतो. आता ई श्रम कार्ड काढल्याने किंवा पोर्टलवर नोंदणी केल्याने दर महिन्याला 3000 रुपये मिळतात का, हा बऱ्याच जणांना पडलेला प्रश्न आहे. तर 3000 रुपये मिळतात, मात्र यासाठी काही अटी आहेत, काही योजना आहेत. प्रत्येकाला असं वाटतं की आपण ई श्रम कार्ड काढलं म्हणजे कधी ना कधी आपल्याला 3000 रुपये येतील असा बऱ्याच लोकांचा भ्रम आहे. मात्र नुसतं ई श्रम कार्ड काढून 3000 रुपये मिळणार नाही आहेत, तर त्यासाठी कोणता फॉर्म भरायचा, कोणती योजना आहे, त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर आपण जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओकडे वळूयात. सर्वात अगोदर आपल्याला आपल्या गुगल ब्राउझरवर यायचे आणि ब्राउझरवर आल्याच्या नंतर ई श्रम पोर्टल सर्च करायचे. ishram.gov.in या वेबसाईटवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर ई श्रम पेजचं होम पेज येईल. आता यामध्ये आपण गो टू मेन पेज या ऑप्शनवर क्लिक करायचे. यामध्ये आपल्याला ई श्रम कार्डविषयी संपूर्ण माहिती दिलेली आहे. जर आपल्याला ई श्रम कार्डमध्ये नवीन नोंदणी करायची असेल तर त्यासाठी इथं ऑप्शन दिलेला आहे रजिस्टर ऑन ई श्रम. या ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतर आपण ई श्रम कार्ड काढू शकतो. त्यानंतर जर अपडेट करायचं असेल तर खाली ऑलरेडी रजिस्टरचा ऑप्शन आहे, तर लॉग इन करून आपण ई श्रम कार्ड अपडेट करू शकतो. आता प्रत्येक महिन्याला 3000 रुपये मिळण्यासाठी आपल्याला कोणत्या योजनेचा फॉर्म भरायचा आहे, तर आता इथं आपण त्याच्याच खाली बघू शकतो, इथं maandhan.in या वेबसाईटवर जायचे. तर यावर क्लिक केल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला श्रमयोगी मानधन योजना या योजनेविषयी इथं माहिती दिलेली आहे. आता आपल्याला इथं लँग्वेज चेंज करायची, हिंदी घ्यायची. तर यामध्ये आपण बघू शकता प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना. सर्वात अगोदर एक लक्षात घ्यायचं की या योजनेत सहभागी होण्यासाठी कोणकोणत्या पात्रता आहेत आणि या योजनेच्या विशेषता काय आहेत, तर आपण इथं बघू शकता. आता पात्रता आपल्याला या योजनेत फॉर्म भरण्यासाठी वय वर्ष 18 पूर्ण पाहिजे आणि जास्तीत जास्त 40 वर्ष, 18 ते 40 वर्षापर्यंतच आपण या योजनेत सहभाग घेऊ शकतो. आता ई श्रम कार्ड काढण्यासाठी आपण 60 वर्षापर्यंत काढू शकतो, मात्र यामध्ये या योजनेत भाग घेण्यासाठी वय वर्ष 18 ते 40 पर्यंतच आपलं वय असणं आवश्यक आहे. आता यामध्ये कमीत कमी दर महिन्याला आपल्याला 15,000 रुपयापेक्षा आपलं उत्पन्न नसलं पाहिजे किंवा आपला पगार जो आहे तो 15,000पेक्षा जास्त नसला पाहिजे, तरच आपण यामध्ये सहभागी होऊ शकतो.
तर श्रमयोगी मानधन योजना काय आहे, तर आता आपण थोडक्यात सांगायचं झालं तर इथं बघू शकता, श्रमयोगी मानधन योजना म्हणजेच यामध्ये आपण वय वर्ष 18 पासून ते वय वर्ष 40 पर्यंत प्रत्येक महिन्याला एक ठराविक रक्कम या योजनेअंतर्गत गुंतवणूक करायची आहे आणि त्याच यामध्ये आपल्या वयानुसार प्रत्येक महिन्याला आपल्या बँकेतून आपोआप रक्कम कपात होणार आहे. तर आता यासाठी हा चार्ट आपण बघू शकता, वय वर्ष 18 पासून ते 40 पर्यंत आपल्याला यामध्ये दर महिन्याला पैसे गुंतवणूक करायचे. आता या योजनेचं नाव आहे श्रमयोगी मानधन योजना. या योजनेत सहभागी घेण्यासाठी आपण पात्रता बघितलेल्या आहेत आणि या योजनेअंतर्गतच आपल्याला 60 वर्षाच्या नंतर 3000 रुपये महिना सुरू होणार आहे. त्यासाठी आपल्याला वय वर्ष 18 पासून ते 40 पर्यंत प्रत्येक महिन्याला रक्कम जमा करायची. 60 वर्षानंतर प्रत्येक महिन्याला आपल्याला 3000 रुपये पेन्शन मिळणार आहे. आता हा चार्ट तुम्ही बघून घ्यायचा आहे आणि तुमच्या वयानुसार तुम्हाला किती रक्कम भरावी लागेल यामध्ये आपण बघून घ्यायचं आहे. आणि या योजनेमध्ये सहभाग घ्यायचा आहे किंवा नाही घ्यायचा, जर घ्यायचा असेल तरच आपल्याला फॉर्म भरण्याची गरज पडते. जर घ्यायचा नसेल तर आपल्याला कुठलाही फॉर्म भरायची गरज नाही आहे. किंवा जर आपण चुकून या योजनेमध्ये सहभागी झालो असेल आणि आपल्या बँक खात्यातून पैसे कटत असतील तर आपण आपल्या जवळच्या CSC सेंटरवर जाऊन किंवा जवळच्या बँकेमध्ये जाऊन ही योजना बंद करू शकतो. मित्रांनो, ही होती श्रमयोगी मानधन योजनेविषयी थोडक्यात माहिती. आता या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.